Fakt Marathi, Fakt Marathi.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, जिम पोरी जिम. नीट कर ना ग.
मारतेस काय?
नीट कर ना.
परत परत.
आंबा पिकतो रस गळतो.
आई,
कुठे चाललीस?
आम्ही पण येऊ तुझ्या बरोबर देवळात.
कोण चाललंय देवळात?
तूच चाललीस ना पूजेचं ताट घेऊन.
त्याचं काय हाय माहितीये का? पापी लोक देवळात जातात आणि म्या काय तुम्हाला पापी वाटते वय? हा, वाड्यावर चाललीये.
हा, वाड्यावर?
एवढं दचकाय काय झालं? वाड्यावरच चाललीये काय, चंद्रावर नाही चालली?
पण वाड्यावर कशी जाणार तू?
कशी म्हणजे? त्याचं काय झालं माहितीये का? तुमच्या बापानं ना घोडं बांधून ठेवले, त्याच्यावरच बसणार आहे आणि जाणार आहे तगडक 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 करीत.
आम्ही पण येऊ. तगडक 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 तगडक
तगडक तगडक. तंगड्या तोडून हातात देईन. काय तर म्हणे तगडक तगडक. चौथाच्या पायाने जाणार हाय. बाप बांधतोय घोडा. एवढ्या मोठ्या घोड्या झाला तरी अकलेच्या नावाने ना शिमगा.
अगं पण तुला बंदी आहे ना.
ए कुठे ग? घोड्यावर जायला की चालत जायला?
वाड्यावर जायला.
ही कशी दीन ना. काय नाव काय तुमचं.
कुणाचं? मामा.
आणि तुझं ग?
धमा.
अरे वा. आणि माझं नाव काय? हा,
ही सारखं सारखं हिचं नाव विसरते कसं ग?
शी दीन ना.
मनोरमा.
काय म्हणली? हा, मनोरमाच म्हणतेत मला. आणि काय आहे ना, मला कुणी बी अडवू शकत नाही. हळदी कुकाला बंदी आहे वाड्यावर जायला, आणि आज वाड्यावर हळदी कुकू बी नाही, गोंधळ आहे आणि मी गोंधळच घालायला चालले. तुम्ही हात पुढे करा बघू. करा म्हणते ना व. परसाद हवाय ना, चांगला परसाद हवाय ना? करा करा करा. हा, अशाच थांबा, चांगला परसाद आणते तुमच्यासाठी. हा, चल. परसाद हवाय ना व? का यो परसाद हवाय? परसाद अशाच उभे राहा. हा, माझ्या गुणाच्या ग पोरी.
हे ही खरंच वाड्यावर गेलीये का ग?
छे ग, तुला ना खोटं बोलायची सवयच आहे.
मला वाटतं ती आज खरंच वाड्यावर गेलीये.
नाही ग, मला वाटतं ती ना देवळात गेली असणार.
ती गेलीये वाड्यावर आज.
लावतेच पैस.
लावते.
आपण ना तिचा पाठलाग करूयात आणि मग बघूया ती कुठे जाते ते. ठीक आहे?
हा.
चल चल चल.
आई पण नामा
तो जाऊ दे ग.
तुम्ही असाच तोवर त्या खोलीतली शक्ती जागृत राहता. तुमच्यावर सगळं टिकून असा. पण तुमच्या नंतर कोण कोण सरकार? कुणीतरी वयो ना. कुणाची तास ती ताकद? तुमच्या नंतर कोण सरकार? कोण सरकार तुमच्या नंतर? सांगा ना. माझ्या शंकांचं निरसन करतलास शब्द दिलात ना तुम्ही, म्हणून जाताय मी, म्हणून जाताय. पण आता या करा, शब्दात फिरू नका, शब्दात फिरू नका सरकार, शब्दात फिरू नका.
काय चाललंय हे? हा काय बडबड आहे? काय नाही समजत नाही ना आता.